बाई कसं गुण घेत आहे, टपा टपा बघते ते बाई. काढूया काढूया. पण ही बाई झाली कशी? हा, खेरसे गावामध्ये आमचा कार्यक्रम झाला होता बाई. हा, ओपन चॅलेंज मला केलं होतं. 9 तारखेला भाऊ म्हणून मला म्हणून गेले होते. शक्तीवाली म्हणजे बाई फेटा किंवा पदर पाहिजे. आता पदर सुद्धा आहे, फेटा पण आहे, दोन्ही घेऊन सोबत आले. बुवा म्हणून बुवाला मी म्हटलं होतं 9 तारखेला येताना तुमच्या पूर्वजांनी म्हणजे आपल्या पूर्वजांनी शक्तीतुरा तुरेवाल्यांनी हा बनियान आणि लंगोटीवर केला होता. केला होता की नाही हो? ऑडियन्सचा आवाज बघा, केला होता की नाही? हा, लांबोरे बड़े मौके पे मिला है मुझे, अब मिलेगी मेरे कलेजे को ठंडक. हा हा, आली रे आली, आता तुझी पाळी आली. आणि तू शेर आहे, तुला शिकारी हो. हा, मी सांगितल्याप्रमाणे मी वाजेचं पक्का आहे. बोललो की बोललो, शब्द आहे माझा. साडी लावून येणार, साडी लावून आलो. दुसऱ्या बारीला बुवा येताना तुम्ही लंगोट लावूनच यायचं. पहिल्या माझ्या बुवा बोलले होते का हो साडीवर माझ्या? बोलला का बुवा? बोलले होते का? कारण मी साडी नेसत होतो ना, मला काय ऐकायला येत नव्हतं. आमच्या जय जयला बोलत तर लिहून घे, त्याला पण त्यानं कानात काही घुसलं नाही. हा हाय फेटा बाबा, हाय फेटा. त्या बुवा लंगोट तुम्हाला तुमच्या बुवांच्या इकडे पाहुणे भरपूर आहेत दिलेले. बुवा लंगोट कोणतं पण भेटेल. हा, लंगोट लावूनच ये का लंगोट. आजचा हारजीतचा विषय, शब्द दिला की दिला. बुवा म्हणतात मी लंगोट लावून येईन, तुला माझा मागचं फूट मी हाय का वा? बुवा मला म्हणले, बुवा बोलले माझा मागचा फूट तर तुला बघावं लागेल. मी बघायला तयार आहे.
ह्या रसिकांना बघायचंय तुझं केलंब आणि विवली. बुवाचं गाव केलंब आहे. हा? दोन डोंगरामध्ये वाजलं कुकार, असं काही किशोर आहे. तर तुझे मागचे दोन डोंगर आहेत ना, केळंबला विवली, तू घेऊन ये इमली, मला बघायची आहे तुझी इमली केवढी आहे. हा, लंगोट वर लावून यायचंय. चॅलेंज पूर्ण केलं मी, चॅलेंज तुम्ही पूर्ण करायचं आहे. आणि आज जर तुम्हाला लंगोट नाही भेटला तर मुंबईला तुम्ही काय लंगोट घालून येणार नाही, मला माहिती आहे. पण नवरात्रीला तरी घालून या, पण नको, आताच पाहिजे मला लंगोट, आताच पाहिजे. हा, तर मला बोलून गेले त्या दिवशी मला, मी घाबरत नाही म्हणतो कोणाला. तू काय चीज मला बोलतो, शाकली म्हण, मगाशी म्हणून गेला, शाकली म्हण. हा बघा, सन्मानताना बोलले की ना मी लंगोट लावून येतो. आणि सगळ्या लोकांना उत्सुकता वाटले, बुवा तुमचं बघायचंय, बघायचं तुमचं बघायचं हो, बघूया बाई, नुसतं बोलणी घेतलीस तर बघतो बाई. असो, या रसिक जगांमध्ये आमचे आदरणीय मित्र राजेश गुरव बुवा या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे आदरणीय सन्माननीय वागळगावचे सुपुत्र बाबा काय काय आणू सागर चुना आणि तंबाखू. हा हे बुवा, आता तर बोली पहिल्यासारखं झालेलं नाही. असो, काय म्हणतो बघा, बक्षीस आलेलं आहे प्रसाद तिखे, रोशन इंगळे आमचे खास मित्र, बुवांचे आदर्श मुखसाठी 101 पारितोषिक आले. तसेच सोमेश्वर कोट जोशीवाडी संघमालक आमचे आदरणीय गणपतदादा घडशी व रामगड यांच्याकडून 200.